नमो बुद्धाय, जय भीम. मी भीमराव आंबेडकर, आंबेडकर भवनामधून आपल्याशी संवाद साधत आहे. आज आनंदाचा दिवस आहे. सतीश पवार संपादक यांच्या माध्यमातून त्रिपिटक वार्ता ह्या साप्ताहिकाचं उद्घाटन झालेलं आहे असं मी डिक्लेअर करतो आणि त्यांचं आणि त्यांच्या संपूर्ण संपादकीय मंडळांचं अभिनंदन करतो. एक चांगला उपक्रम घेऊन ते आपल्या समोर येत आहेत. त्रिपिटक वार्तामधून पाली भाषेचं संवर्धन, ती लोकांना समजावी, लोकांनी त्याचा अभ्यास करावा, हा ध्येय धोरण ठेवून हे आज कामाला लागलेले आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार थोड्याच दिवसामध्ये अनेक जण ऑनलाईनच्या माध्यमातून पाली भाषा शिकतायत. ही आनंदाची गोष्ट आहे. अलीकडेच भारत सरकारने पाली भाषेला अभिभाषेचा दर्जा दिलेला आहे, ज्याची सुरुवात झाली. धम्मलिपी आणि पाली ह्या दोन्ही भाषा आपण शिकणं गरजेचं आहे. आजही सम्राट अशोकाचे शिलालेख, त्याने लिहिलेलं लेण्यांवरचं स्क्रिप्ट हे धम्मलिपीमध्ये आहे आणि आज समाजामध्ये अशी धम्मलिपी वाचणारे देखील आपल्यामध्ये काही कार्यकर्ते आपले सभासद आहेत की जे लेणींवरती जातात आणि तेथील लेणीवरती काय कोरलेलं आहे ते मराठीमध्ये समजावून सांगतात. म्हणून मी आव्हान केलं होतं, येणाऱ्या काळामध्ये जेव्हा जनगणना होईल त्यावेळेला आपल्या मराठी, इंग्रजी अनेक भाषा येत असतील, त्याचबरोबर शेवटी पाली भाषेचा देखील त्याचा उल्लेख करावा.
या पाली भाषेचा उल्लेख करत असताना आपण काही खोटं बोलत नाही, का आपल्या संपूर्ण गाथा वंदना ह्या पाली भाषेमध्ये आहे, त्याचा अर्थ आपण मराठीमध्ये शिकतो, म्हणून काय खोटी आपण माहिती दर्ज करतोय अशातला भाग नाही. ह्या जनगणनेच्या माध्यमातून जो भाषेचा डेटा सेंट्रल गव्हर्नमेंटला तयार होईल त्या माध्यमातून पाली भाषेचं संवर्धन होईल, त्याच्यासाठी फंड अलॉट होईल, पाली भाषेसाठी विद्यापीठ निर्माण होईल. परंतु हे केव्हा होईल ते आपली संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये दिल्यानंतर, पाली भाषेचा अभ्यासक निर्माण झाल्यानंतर, पाली भाषा एवढ्या लोकांना येते, हजारो करोडो लोकांना येते, तेव्हा या फिगर्स आल्यानंतर हे सरकार आपल्याला त्याची मदत करेल. आपण सरकारवरती विसंबून राहू नये असं माझं मत आहे. सरकार या गोष्टीला चालना देत नाही. आपण प्रत्येक बौद्धांनी जे तरुण आहेत त्यांना मी आव्हान करेन की पाली भाषा शिकणं गरजेचं आहे, धम्मलिपी शिकणं गरजेचं आहे. ही कठीण भाषा नाही आहे, तर एक पंधरा दिवसामध्ये देखील आत्मसात करता येते, परंतु त्याच्यासाठी डेडिकेशन आणि लगन पाहिजे. निश्चित आपण यश जमवाल. बौद्ध धम्माची पुरातन भाषा आपण तिचं संवर्धन करू, हीच या त्रिपिटक वार्ताच्या माध्यमातून संपादक मंडळांची, सतीश पवारांची कल्पना आहे. आपण सगळे या भाषेचा स्वागत कराल अशी मी इच्छा प्रकट करतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
साप्ताहिकाचं उद्घाटन झालेलं आहे आणि हे उद्घाटन करण्यासाठी मुंबई प्रदेशचे पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर या ठिकाणी सतीश पवार सर देखील उपस्थित होते आणि त्याचबरोबर ज्यांनी साहेबांचं स्वागत केलं असे अनिल सुरडकर या ठिकाणी उपस्थित होते. तरी आज आम्हाला साहेबांनी हे अनमोल मार्गदर्शन केलं आणि त्याचबरोबर आमच्या या साप्ताहिकाचं उद्घाटन केलं, त्यामुळे मी साहेबांचं प्रथम शब्द सुमनाने आभार मानते. त्याचबरोबर उपस्थित सर्वांचंच मी आभार मानते आणि आपल्या त्रिपिटक वार्ता याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी आपल्या सर्वांची आहे, हेच मी या ठिकाणी सांगू इच्छिते. जय भीम, नमो बुद्धाय.